लोकमत कुणाला या शोधात लोकमतचा सुपर वोट रथ आता मराठवाड्यात पोहोचलेला आहे आणि मराठवाड्यामध्ये नेमकी काय राजकीय खलबतं सध्या घडतायत, त्याचप्रमाणे कुणाचं पारडं जड आहे याबद्दल आपण आता चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत छत्रपती संभाजीनगरचे संपादक नंदकिशोर पाटील आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही स्वतः आढावा घेताय, फील्डवरही तुम्ही वातावरण बघताय, काय सांगाल मराठवाड्याचं एकूणच चित्र कसं आहे? जरांगे फॅक्टर इथेच होता, त्यानंतर निवडणुका लागलेल्या आहेत.
नाही, आम्ही मा पहिल्यांदाच मराठवाड्यातली प्रत्येक मतदारसंघातली निवडणूक अतिशय चुरशीची आहे. म्हणजे असा एकही मतदारसंघ नाही की तिथं आज आपण ठामपणे सांगू की ती वन सायडेड आहे. अनेकदा आपण निवडणुका कव्हर केलेल्या आहेत, आपण पाहिलेलं आहे आणि आपल्याला उमेदवार जाहीर झाल्यानंतर लक्षात येतं की इथे निवडणूक काय होणार आहे. पण आत्ता चित्र खूपच चुरशीचं बनलेलं आहे. म्हणजे पहिल्या दुसऱ्या फेजमध्ये जे झालं नांदेड, परभणी, हिंगोली, तिथे नेमकं काय होणार आहे, किंवा आता होऊ घातलेल्या उस्मानाबाद असेल किंवा लातूर असेल, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर, अतिशय चुरशीच्या निवडणुका होत आहेत. आणि वातावरण आहे तापलेलं उन्हामुळे आणि अर्थातच मनोज जरांगे पाटील यांनी तापवलेलं वातावरण, त्याच्यात आग ओकणारा सूर्य, त्याच्यामुळे अक्षरशः marathwada या वातावरणामध्ये भाजून निघतो आहे.
सर, बट सध्या जर बघितलं तर एकेकाळचे मित्र, एकेकाळचे सहकारी, शिवसेना विरुद्ध शिवसेना हे छत्रपती संभाजीनगरचं चित्र आहे आणि त्यामध्ये दोघांचाही जुना स्पर्धक एम I am तर बाजी मारणार नाही.
काही सांगता येत नाही. म्हणजे आत्ताच की अजून कालच उमेदवारी अर्ज परत घेण्याचा दिवस संपलेला आहे. अजून बारा तेरा दिवस छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. हे दोन्ही मत उमेदवार जे प्रमुख आहेत, म्हणजे शिवसेनेचे, एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, कालपर्यंत ते एकमेकाचे सहकारी होते, संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे. मागच्याच निवडणूक जर बघितले तर आपण चंद्र भुमरेजींनी चंद्रकांत खैरे यांचा प्रचार केला होता. जरी त्यांचा पैठण मतदारसंघ या मतदारसंघात नसला तरी ते भुम खैरेंच्या बाजूनी प्रचार करत होते. आज खैरे बाजूला आहेत आणि शिवसेनेचे काही आमदार, पाच आमदार त्यांच्या विरोधात आहेत, असे चित्र बघायला आपल्याला दिसतं आहे. अशीच निवडणूक धाराशिवमध्ये होती आहे किंवा परभणीमध्ये सुद्धा असं चित्र होतं. मराठवाड्यामध्ये एकूण आठ जागा आहेत. या आठ जागापैकी सर्वाधिक चार जागांवर शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनाचे उमेदवार आहेत आणि भाजपचेही चार उमेदवार आहेत. तर इथे प्रामुख्याने मराठवाड्यातलं एक इंटरेस्टिंग अँगल आम्हाला असा आहे की या आठही मतदारसंघामध्ये कुठेही भारतीय जनता पक्ष विरुद्ध उद्धव ठाकरे यांचं शिवसेना असं चित्र नाही आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांचे जे उमेदवार आहेत ते दोन ठिकाणी ते शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आहेत. एका ठिकाणी त्यांची लढत अजित पवारांच्या सोबत आहे, म्हणजे उमेदवारासोबत, आणि एका ठिकाणी ते रासपचे उमेदवारांच्या सोबत आहेत. म्हणजे थेट जो सामना व्हायला पाहिजे होता भा भारतीय जनता पक्षाविरुद्ध किंवा नेत्यांचे नाव घेऊन सांगायचं तर देवेंद्र फडणवीस विरुद्ध एक उद्धव ठाकरे असा काही सामना मराठवाड्यात नाही आहे.
तर आता आपली गाडी थोडी पुढं जाते जालन्याच्या दिशेने. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचं इंजिन गेल्यावेळी एवढंच सुसाट आहे की इंजिनची स्पीड थोडीशी कमी दिसते, कारण मंगेश साबळे फॅक्टर आहे. याच जालन्यातून अंतरवालीतून मनोज जरांगेंनी आंदोलनाला सुरुवात केली. मोठ्या प्रमाणामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष अनेक जिल्ह्यांमध्ये बघायला मिळतोय. तर काय वाटतं अ, अ, दानवेंचं? आणि त्यातली त्यात डॉक्टर कल्याण काळे ज्यांनी सात हजार मतांनी केवळ त्यावेळेस पराभव स्वीकारला होता.
मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये दोन असे नेते आहेत की ज्यांच्याबद्दल ठामपणाने सांगता येतं की हे काही जरी झालं तरी ते निवडून येतात. एक म्हणजे नागपूरचे नितीन गडकरीजी आणि दुसरे जालन्याचे अर्थातच रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवेंना आणखी एक टोपण नाव आहे जे त्या भागामध्ये खूप चर्चित असतं, ते म्हणजे चकवा. ते अशा काही चकवा देतात उमेदवाराला समोरच्या की ते थेट दिल्लीला पोहोचतात. त्यांची ही सहावी निवडणूक आहे. आत्तापर्यंत पाच वेळा ते अनेक संकटातून तावून सुलाखून, म्हणजे मागच्या दोन निवडणुका तर मोदींचीच लाट होती, त्याच्यात ते आले. आणि मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा विधानसभा असेल, ते कुठल्याही निवडणुकीत सहसा हार पत्करत नाहीत. त्यांचं स्वतःचं असं एक वेगळं नेटवर्क आहे, पक्षाचं नेटवर्क आहे. त्यांनी मागच्या काळात काही कामं केली आहेत, पण त्याच्यापेक्षा रावसाहेब दानवे हा एक वेगळा ब्रँड आहे, म्हणजे त्याची तुलना इतरांशी होऊ शकत नाही. आणि तुम्ही म्हणताय तसं की यावेळेला काँग्रेसने कल्याण काळे यांना उमेदवारी दिलेली आहे. डॉक्टर कल्याण काळे यांनी दोन हजार नऊला रावसाहेब दानवेंना अक्षरशः घाम काढला होता आणि अतिशय कमी फरकाने ते पराभूत झाले होते. पण त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये खूप फरक आहे. तो फरक असा आहे की दोन हजार नऊला केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि महाराष्ट्रातसुद्धा काँग्रेसचं सरकार होतं. जालन्याचा विचार केला तर जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यातले का तीन मतदारसंघ विधानसभा, तिथे सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचे आमदार होते. म्हणजे कल्याण काळेला पूरक अशी स्थिती दोन हजार नऊला होती, ती आता आहे का? तर नाही आहे. म्हणजे जालना असेल किंवा छत्रपती संभाजीनगरचे तीन मतदारसंघ, इथे महाविकास आघाडीचे काही आमदार नाही आहेत. आणि म्हणून जालन्यात एकमेव काँग्रेस आमदार आहेत ते आहेत कैलास गोरंट्याल. एवढ्या एका आमदाराच्या भरोशावर ही निवडणूक लढणं सोपी गोष्ट नाही. आणि समोर जर दानवेंसारखा एक तगडा उमेदवार असेल तर मला असं वाटतं की कल्याण काळेंना इतकी ही निवडणूक सोपी नाही. काही झालं तरी आजसुद्धा रावसाहेब दानवे यांचंच पारडं जड दिसतं.
तर धाराशिवमध्ये ऐनवेळी अर्चना पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या, तिथून त्यांनी उमेदवारी मिळवलेली आहे. दुसरीकडे ओमराजे निंबाळकर आहेत, एक डॅशिंग ॲग्रेसिव्ह उद्धव ठाकरेंसोबत उभं असलेलं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे सध्या बघितलं जात आहे. या लढाईमध्ये कसं आपल्याला बघायला मिळेल?
मराठवाड्यामध्ये तीन असे जिल्हे आहेत की छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि धाराशिव. या तीन जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं खूप चांगलं नेटवर्क आहे. म्हणजे आपल्याला बघायला मिळेल की मुंबईच्या बाहेर शिवसेना वाढली ती मराठवाड्यामध्ये वाढली आणि त्याच्यामध्ये या तीन जिल्ह्याचा खूप मोठा वाटा आहे. त्या तुलनेमध्ये लातूर आणि नांदेडला शिवसेनेचं इतकं नेटवर्क उभं राहिलं नाही, पण धाराशिव, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर, आता ज्याचा उल्लेख तुम्ही केला त्या धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर हे दुसऱ्यांदा तिथे खासदार म्हणून उभे आहेत निवडणुकीला आणि त्यांच्याविरोधात उमेदवार कोण द्यायचा? खरं म्हणजे तिथे भाजपने गेल्या दोन अडीच वर्षापासून तयारी केली होती. बसवराज पाटलासारखा एक चांगला तगडा नेता काँग्रेसमधनं त्यांनी पक्षामध्ये घेतला. केंद्रीय मंत्री राहिलेले शिवराज पाटील यांच्या सुषण्या अर्चनाताई पाटील यांना घेतलं आणि असं वाटत होतं की तिथे भाजप उमेदवार देईल, पण तसं झालं नाही आणि मग अचानक ही जागा अजित पवारांकडे गेली. आता अजित पवारांची अडचण अशी की त्यांच्याकडे उमेदवारच नव्हता सक्षमपणे, की ओमराजे निंबाळकरांना फाईट देईल असा उमेदवार नव्हता आणि म्हणून त्यांनी राणा जगजित सिंग यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना पक्षात घेतलं. आता राणा जगजित सिंग पाटील हे भाजपचे उमेदवार, म्हणजे भाजपचे आमदार आहेत तुळजापूरचे, त्यांना घेऊन अशी उमेदवारी देणं, तर याचाच अर्थ असा होता की सक्षम उमेदवार त्यांच्याकडे नव्हता. पण आता पुन्हा तेच की केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, बऱ्यापैकी त्यांचं तिथे नेटवर्क आहे, आमदार आहेत, याचा फायदा अर्चना पाटलांना मिळू शकतो. पण ओमराजेंना पराभूत करणं इतकं सोपं दिसत नाही.
एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला लातूर जिल्हा जेव्हापासून भाजपनं ताब्यात घेतलाय तोवर आजपर्यंत तिथं भाजप कायम आहे. शृंगारे तिथून लढत आहेत, डॉक्टर काळगे त्यांच्यासमोर काँग्रेसमधून आहेत. देशमुख घराण्याचं नेहमी वर्चस्व राहिलेला हा लातूर जिल्हा जो आहे इथं भाजपचा झेंडा मात्र आता फडकताना दिसतोय, तो आता यावेळीही कायम असेल.
लातूरमध्ये विलासराव देशमुखांच्या नंतर काँग्रेसची खूप मोठी तिथे हानी झालेली आहे. खरं म्हणजे आज विलासराव जे असते तर काय झालं असतं, महाराष्ट्राचं चित्र वेगळं राहिलं, तसं लातूरचंच आहे. गेल्या तीन चार निवडणुकांमध्ये सलग तिथे भाजपचा विजय होतो, उमेदवार निवडून येतोय. आत्तासुद्धा शृंगारे तिथे आहेत आणि काँग्रेसने एक मोठी खेळी केली तिथे आणि डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी दिली. हा मतदारसंघ राखीव आहे आणि या राखीव मतदारसंघामध्ये असा लिंगायत समाजाच्या जवळ जाणारा उमेदवार तिथे दिला आहे आणि त्या माध्यमातून काही वेगळं चित्र उभं करण्याचा प्रयत्न काँग्रेसचा दिसतो आहे. पण पुन्हा तेच आहे की काँग्रेस त्या मतदारसंघामध्ये भाजपचे दोन आमदार आहेत, की मंत्री राहिलेले आपले बनसोडे तिथे आत्ता आहेत उदगीरमधून, त्यांचाही सपोर्ट आहे. आणि मग केवळ अमित देशमुख आणि धीरज देशमुख या दोघांच्या बळावर ही निवडणूक लढणं सोपी गोष्ट नाही. पण पुन्हा ते जे परभणीत झालं, जे आत्ता बीडमध्ये होऊ घातलेलं आहे, जर जातीय समीकरणं जर यांच्या बाजूनी आली तर तिथं वेगळा निकाल लागू शकतो.
आपण आत्ता आढावा घेतलेला आहे, हा चर्चेतून आपण आढावा घेण्याचा प्रयत्न केला. याच संदर्भातला प्रत्येक ठिकाणचा ग्राउंड रिपोर्टसुद्धा आम्ही तुम्हाला आमच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तोपर्यंत लोकमतच्या या सुपर वोट रथासोबत तुम्ही बनून राहा आणि पाहत राहा लोकमत डॉट कॉम.